अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे माझ्या स्वामी मराठी या चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर दिनांक 30 एप्रिल 2024 ते दिनांक 6 मे 2024 या काळामध्ये आपण गुरुचरित्रचा सप्ताह सोहळा साजरा करायचा आहे. गुरुचरित्र पारायणाच्या काळामध्ये पारायण करताना जे काही रहस्य असतात त्याबद्दल मी तुम्हाला आज सांगणार आहे. पारायण करताना काही गोष्टींपासून आपण खूपच सावध राहिले पाहिजे. बऱ्याच लोकांना असं वाटतं की गुरुचरित्र पारायण म्हणजे ही खूपच अवघड बाब आहे, हे आपल्याला जमणार नाही, ते आपण करू शकू की नाही असे आपल्याला नेहमी वाटत असते, आपल्याकडून ते होणार नाही असेही वाटत असते. तर सर्वात आधी ही जी भीती आहे तुमच्यामधून मनामध्ये ती तुम्ही अगोदर काढून टाका आणि पारायणाच्या काळामध्ये येणाऱ्या अडचणी आणि पारायण करताना सुरुवातीच्या काळामध्ये येणाऱ्या अडचणींवरती आपण कसे मात करू शकतो या पारायणामध्ये जे काही रहस्य आहेत पारायण काळातले ते मी आज तुम्हाला सांगते. पारायण करणे ही काही तोंडची गोष्ट नाही आहे. जे लोक फार आधीपासून सुद्धा पारायण करतात किंवा जे हल्ली वर्ष 2 वर्षापासून जरी पारायण करायला सुरुवात केली असेल त्यांनासुद्धा पारायण काळामध्ये त्रास हा होतच असतो. सगळ्यात अगोदर जर तुम्हाला पितृदोष असेल तर ज्याच्या घरामध्ये हा पितृदोष आहे त्यांच्या घरामध्ये पारायण करायचं म्हटलं की सुतक होतं किंवा काहीतरी अडचण येते किंवा कोणाची तरी डिलेवरीची तारीख खूप लांब आहे तरीसुद्धा ती अलीकडे येते. त्यामुळे गुरुचरित्राचं पारायण करायचं म्हटलं की तुमच्या घरामध्ये कुठल्या ना कुठल्या कारणाने काही ना काही या अडचणी ह्या येतच राहतात. नेहमीच जर पारायणाचं करायचं म्हटलं तर सुतक वगैरे पडत असेल किंवा अचानक मासिक पाळी वगैरे येत असेल तर अशा वेळी तुम्ही समजून जायचं की तुमच्या घरामध्ये तुम्हाला पितृदोष आहे आणि काय करू शकतो हे आपण या व्हिडिओमध्ये बघूया. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्या घरामध्ये वास्तुदोष आहे त्या घरामध्ये जर पारायणाला बसलं की अनेक अडचणी येतात, भांडणं होतात, कटकटी होतात. पारायण करायच्या आधीच हे पारायण मला होईल का, हे मी करू का, त्याचे एवढे मोठे नियम असतात, हे असे अनेक नियम, अनेक प्रश्नांचा भडीमार आपल्या मनामध्ये येत असतो. पारायण म्हटलं की अजून बरेचही लोक घाबरतात. तर पारायण जे लोक करतात ना त्यांनी अहंकार कधीच करायचा नसतो. काही लोकांना ना खूप अहंकार असतो. मी स्वामी सेवेमध्ये खूप वर्षापासून आहे, मी स्वामी केंद्रामध्ये जातो, मी एवढे पारायण केलेले आहेत, मी तेवढे पारायण केलेले आहेत असे सांगत असतात. मला पारायणाविषयी सगळंच माहिती आहे अशी ही जी लोकं म्हणतात त्यांना गुरुचरित्राचे पारायण करताना खूपच अडचणींना सामोरं जावं लागतं. त्या लोकांना वाईट अनुभवसुद्धा येतात. कधीही लक्षात ठेवा की सेवा करताना अभिमान असावा पण अहंकार, गर्व आणि माज कधीच नसावा. असेही अनेक कारण असतात ज्यांना पारायण करताना अडचणींचा सामना करावाच लागू शकतो. म्हणून शक्यतो असे कधीही वागू नका जेणेकरून दुसऱ्यांचं मन दुखेल.
काही जण असे म्हणतात की देवदेव करायचे हे काय तुमचं वय आहे का, एवढ्या लहान वयामध्ये तुम्ही कसं काय देवदेव करता? किंवा जर जास्त वय झालं असेल तर म्हणतात की ह्यांना आता झेपणार नाही, आता तुम्ही नका करू, ह्या वयामध्ये मला झेपेल का, असे म्हणणारे सुद्धा बरीच लोकं असतात. त्यामुळे सेवा करताना कधीही अहंकार बाळगू नका, गर्व बाळगू नका. त्यामुळे तुम्हाला त्याचा खूपच त्रास होईल. तुम्हाला माहीतच आहे की देव हा कधीही भक्तीचा भुकेला असतो. देवाला कधीही आपण ताजी फुलंच अर्पण करतो. त्यामुळे देवपूजेला लागण्यासाठी वय लहान असो किंवा मोठं असो त्याला नियमांचं बंधन नाही. कोणत्याही वयामध्ये तुम्ही सेवा करू शकता. तेव्हा जी फुलं कोमेजलेली असतात ती फुलं देवाला वाहण्यामध्ये काहीच अर्थ नाही. आपण ती देवांना वाहतसुद्धा नाही. त्यामुळे आध्यात्मिकता ही तारुण्यामध्येच केलेली कधीही चांगली असते आणि त्याचा फायदाही आपल्याला होतच असतो. पारायण काळामध्ये असं होतं की खूप झोप येणं, आळस येणं, जांभळी येणं, कंटाळवाणं वाटणं, तसेच काही काही ज्या गोष्टी आपण कधी खात नाही त्या गोष्टीसुद्धा आपल्याला खाऊ वाटणं, तिखट मसालेदार अशा गोष्टी खाण्याची इच्छा होणे किंवा ज्या गोष्टी आपण कधी करतच नाही त्याही कराव्याशा वाटणे. कारण पारायण काळामध्ये कांदा लसूण खाण्यावर आपल्याला मर्यादा आहेत. कांदा लसूण पारायण काळामध्ये खाणं हे वर्ज्य आहे. त्यामुळे अशा ह्या इच्छा होतच असतात, अशा गोष्टी ह्या घडतच असतात. कारण या काळामध्ये जर आपल्याकडे कोणी आलं गेलं तर आपण खूपच चिडचिड करतो. जर एखाद्याने आपल्याला का अरे म्हणलं तर आपण लगेच त्याला कारे करतो. कधी कधी कसं होतं की खूप भूक लागते. या अशा ना तशा गोष्टींना पारायणाच्या काळामध्ये त्रास हा होतच असतो आणि याचा बऱ्याच जणांना अनुभव पण आलेला आहे. कधी कधी असं होतं की गुरुचरित्र ग्रंथ जेव्हा आपण वाचत असतो त्यावेळेस आपल्याला वाटतं की आता वाचू नये, आता आपल्याला खूप झोप येते, आपण हे वाचणं बंद करावं, किंवा वाचन करत असतानाच तुमचं मन दुसरीकडेच भरकटत असतं आणि आपलं वाचन मात्र फक्त करायला जागेवर बसलेलं आहोत, मन सगळीकडे जाऊन येतं, जेणेकरून पारायण करायला तुमचं मन लागत नाही. अशा या गोष्टी घडतच असतात. या सगळ्या अडचणी जर तुम्हाला पारायण काळात येत असतील तर तुम्ही समजून जायचं की तुमच्या घरामध्ये वास्तुदोष आहेत, त्यामुळे आपल्यासोबत हे सर्व घडत असतं. प्रत्येक माणसामध्ये चांगले आणि वाईट गुण हे दोन्ही आहेतच. प्रत्येक माणसामध्ये एखादा तरी वाईट गुण हा असतोच असतो. एखादा माणूससुद्धा असा नसेल की त्याच्यामध्ये एकसुद्धा वाईट गोष्ट नसेल. तरी अशा या प्रकारच्या अनेक गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये पारायण काळामध्ये घडत असतात. तर आता या सगळ्या गोष्टींवरती मात कशी करायची ते आता मी तुम्हाला सांगते. सगळ्यात आधी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्ही पारायणाला सुरुवात करणार असाल तर तुमचा महिलांचा मासिक धर्म कधी आहे, तुमचा मासिक धर्म पारायण काळामध्ये येत नसेल किंवा तुम्ही पारायणाला सुरुवात केला आणि जर मध्येच मासिक धर्म आला तर तुम्हाला पारायण हे अर्धवट सोडावे लागते आणि कोणाकडून तरी दुसऱ्याकडून ते तुम्हाला करून घ्यावे लागते. पारायण हे मध्येच अर्धवट सोडता येत नाही.
हे मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलेच आहे. स्वामी चरित्राचा सारामृत आणि गुरुचरित्र पारायण हे दोन्ही वेगवेगळे आहेत, दोन्हीमध्ये खूप फरक आहे. स्वामी चरित्र सारामृत हे आपण मासिक पाळीनंतर सुद्धा वाचू शकतो, पण गुरुचरित्र पारायण हे अखंड करावे लागते, त्याच्यामध्ये खंड पडता कामा नये. पारायण हे सप्ताहामध्येच करायचे असते, त्यामुळे तो आपल्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये तो पूर्णच करावा लागतो. त्याचबरोबर जशी आपण नवरात्रीमध्ये चामड्याची चप्पल वगैरे वापरत नाहीत, तसेच पारायण काळामध्ये सुद्धा चामड्याच्या वस्तू आपल्याला वापरायच्या नाहीत आणि जे पारायणाला बसतात त्यांनी सुद्धा चामड्याची वस्तू घालून वगैरे पारायणाला बसायचं नाही. उदाहरणार्थ जर पुरुष मंडळी करत असतील पारायण तर त्यांनी बेल्ट वगैरे जे असतं चामड्याचं ते त्यांनी वापरायचं नाही. शक्यतो पुरुषांनी सोवळं वापरूनच पारायण करायचं असतं, कारण या काळामध्ये जेव्हा जेव्हा अडचणी येतात तेव्हा तेव्हा नेमकं काय करायचं हे आपल्याला कळत नाही. पारायण करताना तुम्हाला कितीही झोप येऊ द्या, कितीही काहीही खावंसं वाटू द्या, तरीही मी गुरुचरित्राच्या पारायणाला बसणार आणि मी पारायण पूर्ण करणारच. बऱ्याच वेळेला पारायणाला बसलात की तुमच्या घरामध्ये भांडणं होतात, क्लेश होतात. पण हे काय होतं, दत्त महाराजांमुळे नसतं होत. तुमच्या पारायण काळामध्ये दत्त महाराज भांडण लावत नसतात, तर तुमच्या घरामध्ये जे काही दोष असतात त्यामुळे तुमच्या घरामध्ये भांडणं होत असतात आणि ते आपल्याद्वारे आपल्या स्वभावामधून ते बाहेर पडत असतात. तुम्हाला किती जरी सांगितलं शांत राहा, डोकं शांत ठेवा, किती जरी सांगितलं तरीही आपली चिडचिड होतेच आणि त्यामुळे आपण शक्य तितकं शांत राहण्याचा प्रयत्न करायचा असतो. मला माझं पारायण कुठल्याही परिस्थितीमध्ये संपूर्ण करायचं आहे, हा एकच ध्यास, हा एकच विचार तुम्हाला डोक्यामध्ये ठेवायचा आहे आणि रागावरती तुम्हाला नियंत्रण ठेवायचं आहे. पारायणाच्या काळात माझ्याकडून कुठलंही पाप होणार नाहीत किंवा तुमच्याकडून कसलंही कोणालाही वाईट साईट बोललं जाणार नाही, अशी दक्षता तुम्हाला घ्यायची आहे. मला पारायण पूर्ण करायचं आहे, मला दत्त महाराजांचे पारायण काहीही करून हे केलंच पाहिजे, असं जर तुम्ही मनाशी ठरवून केलं तर तुमचं पारायण हे नक्कीच पूर्ण होईल. कितीही मनामध्ये वाईट विचार आले तरी तुम्ही पारायणमध्येच थांबवायचं नाही. आपलं जे वाचन आहे ते वाचनाकडे तुम्हाला लक्ष केंद्रितच ठेवायचं आहे. ज्यांना घरी करणे शक्य नाही त्यांनी केंद्रामध्ये जरी जाऊन केलं तरी काही हरकत नाही. केंद्रामध्ये जर जाऊन तुम्ही करणार असाल तर तुम्ही खूपच भाग्यवान आहात. गुरुचरित्र पारायण हे स्वतःहून जेव्हा तुम्ही वाचून कराल तेव्हा तुम्हाला त्याचे महत्त्व लक्षात येईल, तुम्हाला त्याची खरोखर अनुभूती येऊन जाईल. पारायणातला एक एक अध्याय हा तुमचं आयुष्य घडवणारा आहे. गुरु काय आहेत आणि गुरु आपल्याला कुठे नेऊ शकतात हे सर्व त्या गुरुचरित्रामध्ये दिलेले आहे. म्हणून पारायण काळामध्ये तुम्ही स्वतः तुमच्या मुखामधून वाचा, ते तुमच्या मुखामधून उच्चार होऊ देत तरच त्याचे महत्त्व तुम्हाला पटेल.
जेव्हा दिंडोरी प्रणित ग्रंथ हा वाचायला आणि समजायलाही खूप सोपा आहे, त्यामुळे तुम्हाला जरी अडचणी झाल्या तरी तुम्ही घाबरून न जाता किती जरी अडचणी आल्या तरी आपल्याला पारायण पूर्ण करायचंच आहे हे तुम्ही लक्षातच ठेवलं पाहिजे. आणि मनामध्ये कुठलीही शंका कुशंका न ठेवता आलेल्या अडचणींना सामोरं जात तुम्ही हे पारायण पूर्ण करायचं आहे. जर तुम्हाला केंद्रामध्ये जायला जमत नसेल तर तुम्ही घरच्या घरीसुद्धा हे केलं तरी चालेल. शक्यतो महिलांनी जास्तीत जास्त पारायण करायला पाहिजे, कारण या काळामध्ये जे मनामध्ये वाईट वगैरे येतात ते विचार आपल्या मनामध्ये यायला नकोत आणि त्या सगळ्या विचारांकडे तुम्हाला दुर्लक्ष करूनच हे पारायण करायचं आहे. तुमच्या मनामध्ये तुमच्या आयुष्यामध्ये किती जरी अडचणी आल्या तरी सुद्धा तुम्हाला त्या अडचणींवरती मात करून पारायण हे पूर्णच करायचं आहे. हा एकच विचार तुम्ही तुमच्या मनामध्ये ठेवायचा आहे आणि पारायण पूर्ण करायचं आहे. जर तुम्ही मनापासून पारायण पूर्ण करा, महाराज त्याचे फळ तुम्हाला नक्कीच देतील. पारायण करताना घाबरून न जाता तुम्हाला पारायण करायचेच आहे. तर पारायणाच्या काळात काय काय अडचणी येऊ शकतात आणि त्याच्यावरती आपल्याला कशा प्रकारे मात करायची आहे हे मी तुम्हाला आज सांगितले आहे. मी आशा व्यक्त करते की तुम्ही या सर्व अडचणींवरती मात करून पारायण कराल आणि हा व्हिडिओ मी इथे संपवते. व्हिडिओमध्ये पारायणाच्या बाबतीत सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. आणि पुन्हा भेटूया अशा नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.